भाजपचे ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचं निधन. त्यांनी 84 वर्षी अखेरचा श्वास घेतला. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री मधुकर पिचड यांचं निधन झालं. गेल्या काही दिवसापासून त्यांची प्रकृती खालावली होती. मधुकर पिचड यांना ऑक्टोबरमध्ये ब्रेन स्ट्रोकचा झटका आला होता. त्यानंतर त्यांना नाशिकमधील एका खासगी रुग्णालयामध्ये पिचड यांच्यावर उपचार सुरू होते. मधुकर पिचड यांच्या निधनामुळे अकोले तालुक्यावर शोककळा पसरली आहे. दरम्यान पिचड हे राज्याचे माजी मंत्री होते. अहिल्यानगर, अहमदनगर, अकोले विधानसभा मतदारसंघातून मधुकर पिचड हे तब्बल 7 वेळा आमदार म्हणून निवडून आले होते. तसेच मधुकर पिचड यांनी अनेक महत्त्वाची पदे भूषवली आहेत. आदिवासी विकास, वन व पर्यावरण मंत्री या खात्याचा कार्यभार त्यांनी पाहिला होता. अकोले तालुक्यामधील विकासात मधुकर पिचड यांचं महत्त्वाचं योगदान मानलं जातं. 2019 मध्ये मधुकर पिचड यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला होता. आपण मधुकर पिचड यांचा राजकीय प्रवास पाहणार आहोत. अकोले पंचायत समितीवर 1972ला त्यांची पंचायत समिती सदस्य म्हणून निवड झाली. 1972 ते 1980 पंचायत समितीवर सभापती म्हणून निवड. 1980 ते 2009 पर्यंत सलग 7 वेळा ते विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेले. 1995 ते 1999 या काळात विधानसभेचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी धुरा सांभाळली. राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणूनही मधुकर पिचड यांनी धुरा सांभाळली होती. मधुकर पिचड यांनी राजकीय प्रवास हा congress, राष्ट्रवादी congress, त्यानंतर भाजपा असं तिन्ही पक्षामध्ये त्यांचा राजकीय प्रवास झाला. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून शरद पवारांसोबत ते सोबत होते. 2014 मध्ये अकोले विधानसभा मतदारसंघात वैभव पिचड यांना राष्ट्रवादीकडून निवडून आणले. 2019ला पिचड यांनी आपल्या मुलासह भाजपात प्रवेश केला आणि त्यावेळी वैभव पिचड यांचा भाजपच्या तिकीटावर पराभव झाला. 1961 मध्ये अमृत सागर दूध सहकारी संस्थेची मधुकर पिचड यांनी स्थापना केली. 1993 मध्ये अगस्ती सहकारी साखर कारखाना स्थापन करून अनेकांना रोजगार दिला. आदिवासी, भटक्या जमाती आणि इतर मागासवर्गीय कल्याण, प्रवास विकास आणि पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय अशा विविध खात्याची जबाबदारी त्यांनी पार पाडली. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ नेते म्हणून पिचड यांच्याकडे पाहिलं जातं. हा होता मधुकर पिचड यांचा राजकीय प्रवास. rajkiykatha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.